हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा या आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्याकडे सुद्धा जर असा व्हाईट प्लेन कुर्ता असेल आणि तोच तोच वापरून तुम्हाला कंटाळा आला असेल तर ह्या कुर्त्याला आपण मस्त असा युनिक लुक देणार आहोत आणि तेही अगदी 5 मिनिटांमध्ये. आणि मला खात्री आहे की ही आयडिया तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी एक छोटासा कॅनव्हास घेतलेला आहे, त्याची घडी घालायची आहे आणि व्यवस्थित अशी लेवल करून घ्यायची आहे. आता आपण मेजरमेंट टाकूयात. तर इथे मी उंचीला 5.5 इंच घेतलेला आहे आणि 2 इंचावरती मध्य घेतलेला आहे आणि रुंदीला सुद्धा मी 1.75 इंच घेतलेला आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण शेप देऊन घ्यायचा आहे. आपल्याला तोच तोच कुर्ता घालून कंटाळा येतो किंवा आपण 1-2 वेळा घातल्यानंतर आपल्याला काहीतरी वेगळा पाहिजे असतं, त्यामुळे आपण अशा पद्धतीची आयडिया नक्कीच ट्राय करू शकता. आपण या कुर्त्यामध्ये थोडासा चेंजेस केल्यामुळे आपल्या कुर्त्याचा पूर्ण लुकच चेंज होतो. तर आजकाल फोटोशूटचा खूप ट्रेंड चालू आहे आणि जवळच वारी येत आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने फोटोशूटमध्ये कुर्त्याला वापरू शकता किंवा तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी काय लुक करायचं असेल तर तुम्ही हेच स्लीव्जवरती सुद्धा वापरू शकता, खूप छान वाटते. किंवा तुम्ही तुमच्या लहान बाळाचं फोटोशूट करत असाल त्यावेळी सुद्धा तुम्ही हे पॅच वापरू शकता. तर आपण शेपप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, शेप ओपन केल्यानंतर आपला हा अशा पद्धतीने दिसेल. तुम्हाला पाहिजे तर अजून थोडासा तुम्ही लांब केलात तरी चालेल. आता आपण पिवळ्या कलरचं कापड घ्यायचं आहे, त्याच्यावरती हा शेप ठेवायचा आहे आणि शेपपेक्षा थोडंसं एक्स्ट्रा आपण कट करून घ्यायचं आहे. तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाही की एवढ्या छोट्या कापडापासून एवढी मस्त अशी गोष्ट होऊ शकते. इथे आपल्याला अजून थोडंसं ब्लॅक कलरचं कापड लागेल. ते मी एक ब्लॅक कलरचं कापड घेतलेलं आहे आणि झाकणाच्या मदतीने छोटंसं सर्कल कट करून घेतलेलं आहे. तर हे बघा, इथे मी छोटंसं सर्कल कट करून घेतलेलं आहे. हा अगदी 1 इंचाचा सर्कल असेल आणि ह्या कापडाचे धागे निघत नाहीत, त्यामुळे मी हा सर्कल असाच वापरलेला आहे. तुमच्या जर कापडाचे धागे निघत असतील तर तुम्ही मेणबत्तीच्या मदतीने साईडचे धागे जाळायचे आहेत किंवा तुम्ही सर्कलवरती सर्कल ठेवायचा आहे आणि त्यातल्या एका सर्कलला छोटासा कट देऊन त्यातून सर्कल पलटी करून घ्यायचा आहे. दोन्हीपैकी तुम्ही कोणतीही पद्धत वापरली तरी चालेल. आता आपण पॅचप्रमाणे येलो कापड कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर पॅचला अशा पद्धतीने ग्लू लावायचा आहे आणि ते कापड त्याच्यावरती फोल्ड करायचं आहे. हा पॅच तुम्ही कुठे कुठे वापरू शकता हे अगदी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर हा पॅच तुम्ही एखाद्या व्हाईट कलरच्या प्लेन टी शर्टवरती सुद्धा लावू शकता किंवा तुमच्याकडे एखादी प्लेन व्हाईट पर्स असेल तर त्यावरती सुद्धा हा वापरू शकता किंवा तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या हातावरती सुद्धा अशा पद्धतीचा हा पॅच वापरू शकता. म्हणजेच काय, तुम्ही हा एकदा पॅच करून ठेवला तर तुम्हाला आयडिया येईल की हा आपण कुठे कुठे वापरू शकतो. आणि याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही अजून आयडिया असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा.
आता आपण या पॅचवरती बरोबर मध्यभागी अशा पद्धतीने ब्लॅक कलरचं कापड चिटकवायचं आहे. आता पॅच बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपण हे काय बनवलेलं आहे ते. तर आपण हा विठ्ठलाचा जो टिळा असतो त्या पद्धतीचा हा पॅच बनवलेला आहे. तोच पॅच आपण या कुर्त्यावरती लावणार आहोत आणि कुर्त्याचा लुक एकदम युनिक बनवणार आहोत. कुर्ता बरोबर व्यवस्थित असा हंतरून घ्यायचा आहे आणि बरोबर छातीचा भाग येईल तिथे आपण हा पॅच चिटकवायचा आहे. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला शिलाई रिलेटेड कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही कमेंट करून मला नक्की सांगा. मी नेहमी शिलाई रिलेटेड युनिक पॅटर्न घेऊन येत असते, त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. आणि व्हिडिओ आवडल्यास फ्रेंड आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.